नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास उन्हाळ्यासाठी तोंडी लावण्यासाठी चटपटीत पदार्थ. याआधी तुम्ही असा चटपटीत आणि झणझणीत पदार्थ कधीच केला नसेल. तर कसा बनवायचा यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. भाकरीसोबत खा किंवा भाताबरोबरही खा, घरातील सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक अर्धी वाटी लसूण घ्यायचा आहे. एका खलबत्त्यामध्ये आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला लसूण हा खूप जास्त बारीक करून घ्यायचा नाही, थोडासा ओबडधोबड असा इथे आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता इथे मी हा लसूण ठेचून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता, या पद्धतीने इथे आपण हा लसूण ठेचून घेतलेला आहे. अगदी खूप जास्त बारीकही नाही किंवा खूप जास्त मोठाही नाही. आता यामध्ये आपल्याला एक 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा इथे आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांसाठी हे छान असं ठेचून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. तर इथं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. पाहू शकता, याला कलर देखील छान असा आलेला आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर इथे तुम्ही आणखीन थोडंसं लाल मिरची पावडर यामध्ये घालू शकता. आता हे तयार केलेलं मिश्रण इथे आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला एका साईडला गॅसवरती तवा किंवा लोखंडी कढई ठेवायची आहे. इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे.
मोहरी छान तडतडल्यानंतर थोडंसं हिंग पावडर आणि थोडासा कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या न सोललेल्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर आपण जे मिश्रण हे ठेचून घेतलेलं आहे ते संपूर्ण ठेचून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. हे परतून घेतल्यानंतर इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी ही लसणाची चटणी नक्की ट्राय करून पहा. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि ही तयार केलेली चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही lasoon chutney. तर नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. recipe अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.